सध्या सोशल मीडियावरती लहान मुलांचे अनेक व्हिडिओ सतत viral होत आहेत. हल्लीची ही मुलं सोशल मीडियावरील बदलत्या ट्रेंडनुसार वागत असतात, बोलत असतात. सोशल मीडियाप्रती मुलामध्ये खूप उत्सुकता आणि आकर्षण देखील आहे. viral होणाऱ्या काही व्हिडिओमध्ये लहान मुलं नवीन नवीन रील्स बनवताना दिसतात, तर तर काही व्हिडिओ त्या चिमुकल्यांना न कळत काढण्यात आलेले असतात. यातील बरेच व्हिडिओ खूप चर्चेत येतात. नुकत्याच पार पडलेल्या गणेशोत्सवादरम्यान लहान मुलांचे बाप्पाबरोबरचे अनेक व्हिडिओ viral झालेले आहेत. यातील काही व्हिडिओमध्ये लहान मूल बाप्पांचे विसर्जन झाल्याने रडताना आपण पाहिलं असेल. आता एका लहान मुलाचा एक व्हिडिओ प्रचंड असा गाजतोय, ज्यात तो बाप्पासमोर असं काहीतरी म्हणत आहे, ते पाहून तुम्हाला देखील हसू आवरल्याशिवाय राहणार नाही. नेमकं काय म्हटलं आहे तो चिमुकला, पाहूया संपूर्ण व्हिडिओमध्ये. त्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. लहान मुलं ही खूप निरागस असतात, त्यामुळे लहानपणापासूनच घरामध्ये, शाळेमध्ये शिकवल्या जाणाऱ्या प्रत्येक गोष्टींचा त्यांच्या मनावर खोल परिणाम होत असतो. बाप्पाचे घरी आगमन झाल्यानंतर अनेक घरामध्ये मांसाहार केला जात नाही. या व्हिडिओमध्ये चिमुकल्याने चिकन खाले, ज्यामुळे घरातील मंडळी त्याला चिडवू लागली. त्यामुळे तो बाप्पासमोर जाऊन असं काहीतरी बोलला, जे पाहून नेटकरी मात्र खूप हसताना पाहायला मिळत आहे. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एका चिमुकल्यानं चिकन खाल्लं म्हणून घरातील मंडळी त्याला तुला आज बाप्पाची आरती देणार नाही असं म्हणून मुद्दाम चिडवत आहेत. यावर तो चिमुकला मोठमोठ्यानं रडू लागतोय आणि बाप्पासमोर उभा राहून बाप्पा सॉरी, माझं चुकलं, मी चुकून चिकन खाल्लं असं म्हणून श्री बाप्पांची माफी देखील मागतोय. चिमुकल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप viral होत आहे आणि हा व्हिडिओ viral झाल्यानंतर नेटकरी मात्र मजेशीर असे कमेंट्स देखील करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं नक्कीच कमेंट्स करा आणि आपल्या या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.